वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे. त्यात एक तुळशीपत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा व पुढील प्रार्थना म्हणावी. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. जर पूजनासाठी सुपारीचा वापर केला असेल तर याच सुपाऱ्या जपून दरवर्षी पूजाव्यात व दर कोजागिरीस व लक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्यांची पूजा करावी. बारा ते बारा तीस या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. लक्ष्मी प्राप्तीची सेवा. श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळ जप. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ. श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ. श्री कुबेर मंत्र एक माळ. सोळा वेळा श्री सुक्त. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा. गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते. पण जे जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते. कोण जागतो आहे, कोण जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असे नाव पडले. याच पौर्णिमेचे रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो कोजागरता असे विचारतो. यावरून हे नाव रूढ झाले आहे.